City news, वसा जनसेवेचा.
केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव हे आज बुलढाणा दौऱ्यावर आले असता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील त्यांच्या जनसंपर्क येथे बसून लोकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मतदारांना येणाऱ्या अडचणींसंदर्भात त्यांनी थेट संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून तक्रारींचा ऑन the spot निपटारा केला. त्यानंतर माध्यम प्रतिनिधींशी औपचारिक चर्चा करताना असताना ते म्हणाले की, उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपवण्याची खासदार संजय राऊत यांनी मनोमन जी प्रतिज्ञा केली होती, त्यामध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात यश आलंय, अशी टीका केंद्रीयमंत्री प्रतापराव जाधव यांनी संजय राऊत यांच्यावर केली आहे. पवार कुटुंबियांचे राजकारणामध्ये दिशा आणि विचार जरी वेगळे असले तरी ते आजपर्यंत कौटुंबिक संबंध जोपासत आले आहेत. अनेक कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये ते एकत्र येत असतात. त्यामुळे घरातील ज्येष्ठ आणि दोन कुटुंब प्रमुख म्हणून पवार कुटुंब एकत्र यावं यासाठी आशाताई पवार यांनी विठ्ठलाला साकडं घातलं असेल तर त्याचा विचार शरद पवार आणि अजित पवार करतील, असं ते म्हणाले. गेल्या यावेळी मंत्र्यांची संख्या कमी होती, यावेळी ती वाढली आहे. येत्या 2 दिवसात सर्व मंत्री आपला पदभार स्वीकारतील आणि पालकमंत्रीपद जाहीर होतील, तसेही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. City news Buldhana.